Hasavnuk. लेखक पु. ल. देशपांडे. माझे खाद्यजीवन थोडे कडू, थोडे गोड, पण बरेचसे तिखट. माणसाचा सारा इतिहास म्हणजे त्याच्या खाण्याचा इतिहास आहे. चराचर सृष्टी ह्याचा अर्थच मुळी कशावर तरी चरणारी सृष्टी असा आहे. आदिमानव मिळेल त्यावर चरला, पुढे तो सुधारला आणि स्वतः चरता चरता दुसऱ्याला चारू लागला. त्यानंतर फारच सुधारला तेव्हा दुसऱ्याचे चोरून स्वतः चरू लागला. मानवाची सारी वाटचाल स्वतःच्या हाताने चरणे, चारणे, चिरणे आणि चोरणे या चकारी बाराखडीतून होत होत चमचहा पर्यंत आली आहे. हे वाक्य वस्तुतः माझेच आहे. केवळ त्याचा गंभीर विचार व्हावा म्हणून अवतरणे टाकली आहेत. कारण नावामागे कै लागल्याशिवाय चांगल्या वाक्यांना देखील सुभाषितांचे मोल येत नाही. एका जुनाट घरातले स्वयंपाकघर आहे, काळोखे. कोनाड्यात रॉकेलची चिमणी भणभणते आहे. एकेकाळी लाल असलेल्या पाटासमोर पत्रावळ मांडलेली आहे. चुलीवरच्या भाताला भांड्यातल्या भांड्यात गुदगुल्या होत आहेत. पोटात भूक आहे, डोळ्यात नीज आहे. दारातून वाकून वडील आत येत आहेत. ते काहीतरी गुणगुणतायत. पलीकडे झोळण्याच्या पाळण्यात धाकटा भाऊ टॅ टॅ करून रडणे आणि बोलणे यांच्या सीमारेषेवरचे आवाज काढतोय. इतक्यात निखाऱ्यावर टाकलेल्या पापडाचा वास येतो. झोप उडाल्यागत होते. पोटाची मागणी वाढते. झालं हं म्हणून आई तो चिमटीत करून फू फू करते. वडील शेजारच्या पाटावर बसतात. इतक्यात कढईच्या पोटात चर्र होते. पळीतून अंबाडीच्या भाजीच्या पोटात शिरलेली लसूण साऱ्या घराचा ताबा घेते. झोप पळते. पोटात रणकंदन सुरू होते. चुलीच्या एका बाजूला भिंतीला पाठ लावून उभ्या असलेल्या भाकरी चतकोरा चतकोराने पानात पडतात. आज काय शिकवलं रे मास्तरांनी? ओट्यावर नित्यनेमाने येऊन बसणारे शेजारचे दादा कणखर आवाजात विचारतात. गरम भाकरीच्या तुकड्यात दडलेला आंबाडीच्या भाजीचा खमंग वास घशात अडकतो. माझ्या खाद्यजीवनातल्या कडूगोड स्मृतींची आठवण करत बसलो की हे दृश्य मला सदैव प्रथम दिसते. खाण्याच्या कितीतरी आठवणी आज जिभेवर आहेत. कधीकधी अशा उफाळून येतात.
अगदी भलत्या ठिकाणी येतात. एका गरीब कारकुनी घरात वाढलो. घर कसले? पत्र्याच्या भिंतींचे एक झोपडे. खेड्यातले नव्हे, मुंबईजवळच्याच एका उपनगरातले. त्यावेळी मुंबईला माणसे अशी येऊन झोंबली नव्हती. रविवारी दुपारी इंजिनाच्या झुकझुक गाडीतून कधीमधी वडील मुंबईला घेऊन जात. त्यावेळी स्टेशनात 10-12 माणसे असत. पत्र्याच्या झोपडीतले ते स्वयंपाकघर म्हणजे मध्येच उभा केलेला एक पत्रा. त्याच्या एका बाजूला आमचा हॉल कम बेडरूम आणि दुसऱ्या बाजूला स्वयंपाकघर. बाहेर एक ओटी. तिथे एकच आराम खुर्ची असे. आम्ही जेवण झाल्यावर खाली पाय सोडून बसत होतो. वडील आराम खुर्चीत बसायचे. शेजारी तसलेच एक घर. तिथे शेजारचे दादा राहायचे. ते नेहमी अभ्यास विचारायचे. दादा दुष्ट आहेत हे माझेच नव्हे तर दादांच्या मुलाचेही मत होते, कारण त्यालाही ते अभ्यास विचारायचे. पुढे शेजारच्या दादांचा मुलगा पळाला, पण शेजारच्या मामी मात्र भलत्याच चांगल्या होत्या. तिच्या हातच्या सांजोऱ्या खाल्ल्या तसल्या पुन्हा नाही मिळाल्या. त्यांच्या घरी हळदीचे पान घालून लोणी कढवीत. त्यामुळे त्यांच्या घरी जेवायला गेलो की मी तूप भात खूप खाऊन घेत असे. आता शेजारच्या मामी गेल्या, ती पत्र्याची झोपडी गेली. राहिली आहे ती त्या सांजोऱ्यांची आणि तूप भाताची आठवण. माझ्या खाद्य जीवनातल्या या पहिल्या वहिल्या स्मृती आहेत. खाण्याच्या बाबतीत माणसे घरचे खाणे आणि बाजारचे खाणे असा एक ढोबळ पंक्ती प्रपंच करतात. खाण्यात घरालाही स्थान आहे आणि बाजारालाही आहे. खाद्य साधन हे एक प्रकारचे योगसाधन आहे. अनेक इंद्रियांवर विजय मिळवून खावे लागते. त्यात मुख्य आवरावे लागते ते स्वच्छतेचे इंद्रिय. त्यानंतर आरोग्यविषयक पाणचट कल्पना. आरोग्य याचा अर्थ वाटेल ते वाटेल तेव्हा वाटेल त्या ठिकाणचे आणि
Sample complete. Ready to continue?